नाशिक शहरातील वाढती गुन्हेगारी सध्या थांबायचं नाव घेताना दिसत नाहीये. मुंबई नाका परिसरामध्ये एका वृद्धाच्या घरावर दगडफेक करत वाहनांच्या काचा फोडल्याची घटना समोर आली आहे. वृद्धाच्या घरावर दगडफेक करीत एकाने पार्क केलेल्या वाहनांच्या काचा फोडून नुकसान केल्याची घटना विनयनगर परिसरात घडली आहे. या प्रकरणी मुंबई नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून संशयिताला पोलिसांनी अटक केली आहे. अरबाज उर्फ सोनू शाफिक शेख, वयवर्ष सव्वीस, मोठा राजवाडा असं अटक केलेल्या संशयिताचं नाव आहे. याबाबत ओमप्रकाश कुंजीलाल शर्मा, वयवर्ष त्र्याहत्तर, प्रभुदेव अपार्टमेंट, विनयनगर यांनी फिर्याद दिली. संशयिताने सोमवारी अज्ञात कारणातून शर्मा यांच्या घरावर तसंच ऑफिसवर दगडफेक केली. यावेळी संतप्त शेख यांनी सोसायटीच्या पार्किंगमध्ये लावलेल्या वाहनांच्या काचा फोडून नुकसान केलं. पोलिसांनी तात्काळ या संशयिताला अटक केली असून अधिक तपास हवालदार म्हैस धुणे करीत आहेत. Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.